मला आजही ती गोष्ट आठवते की जेव्हा बाळासाहेबांना कळलं की हा काही राहत नाही पक्षात आता, माझी शेवटची भेट होती. मी आजपर्यंत कधी बोललो नाही तुम्हाला ही गोष्ट, पण निघताना मायबाप त्याला मनोहर जोशी होते, मनोहर जोशी बाहेर गेले रूमच्या, आणि रूमच्या बाहेर गेल्यावरती माननीय बाळासाहेबांनी मला बोलवलं, असे हात पसरले माझ्यासमोर, मला मिठी मारली आणि म्हणाले आता जा. त्यांना समजलं होतं. त्या मुलाखतकारांनी मला विचारलं की भुजबळांचं बंड, नारायण राणेंचं बंड, शिंदेचं बंड आणि तुमचं बंड. म्हटलं माझं बंड लावू नका त्याच्यात. हे सगळेजण गेले, हे एका पक्षात गेले आणि सत्तेत गेले. या तुमच्या raj ठाकरेने स्वर्गीय माननीय बाळासाहेबांना भेटून त्यांना सांगून मी बाहेर पडलेलो आहे.